अरे ती दादागिरीची भाषा बोलतायत. आमचा जवळचा मित्र पोरगा पुढे उभा राहिलाय, सागर पडळकर, वार्ड नंबर दोन मध्ये इच्छुक होता. त्याला म्हणे सकाळी कुणीतरी धमकी दिली, तुझं बघतो, तुझं करतो, मार्केटमध्ये तुझा एक नंबरला गाळा आहे. अरे मार्केट कमिटीच्या जोरावरती दादागिरी करणाऱ्यांना मला सांगायचं आहे, दोन तारखेनंतर पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुमचं दुकान बंद करतोय आणि जतची मार्केट कमिटी वेगळी करतोय. आम्हाला धमक्या द्यायच्या भानगडीत जाऊ नका कुणी. हे जतची मार्केट कमिटीमध्ये जो भ्रष्टाचार सुरू आहे ना, अरे त्याची फाईल आता पूर्ण पुटअप झालेली आहे. पणन मंडळाची फक्त बैठक बाकी आहे. मंत्री महोदयांना वेळ नव्हता म्हणून तुम्ही वाचलाय, नाहीतर आचारसंहितेच्या पूर्वीच इथं प्रशासक येत होता. पण मी आज तुम्हाला जाहीर शब्द देतो, आठ तारखेला अधिवेशन चालू होतंय नागपूरला. मी अधिवेशनामध्ये आहे, मला दुसरं काम काय नाही. सगळ्या फायला फिरवून घेतो, मीटिंग घेतो आणि तुमचा बाजार उठवतो. तुम्ही धमक्या देता का लोकांना? तिथं चांगला प्रशासक आणतो आणि तुम्हाला मी विश्वास देतो की जतची मार्केट कमिटी नंबर वन पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये असणार आहे, नंबर वन. अरे कर्नाटक बॉर्डरवरचं आपलं गाव आहे पहिला, मार्केट कमिटी कसली असली पाहिजे? कोंबडी कापून खायचे धंदे करता, अंडी खायचं सोडून, हा? आणि तुम्ही आम्हाला तत्व शिकवता. ही मार्केट कमिटी प्रशासक बसल्याच्या नंतर आमचं एक स्वप्न आहे, या जतमध्ये घोडे बाजार आम्हाला भरवायचा आहे. महाराष्ट्रामध्ये जे नामांकित घोड्यांचे बाजार होतात ना, सारंगखेड्याला, इंदापूरला, हे जे माळशिरसला, अकलूजला, जो तिकडं खंडोबाची यात्रा भरते तिथं जो घोड्याचा मोठा बाजार भरतो, मी तुम्हाला शब्द देतो, मी मागच घोड्यांच्या व्यापाऱ्यांशी आमच्या मित्रमंडळींना बोलायला लावलं होतं आणि त्यांना तयार पण केलं होतं, पण निर्णय व्हायला उशीर झाला. आता निर्णय झाल्याच्या नंतर पुढचा घोडे बाजार हा आपल्या जतमध्ये भरवला जाईल. जतमध्ये भरायची व्यवस्था करतो. सगळ्यांना बघू द्या जत कसं आहे आणि त्यांना चांगल्या सुविधा मी देतो, चांगल्या सुविधा देतो. आता आम्ही आज तुम्हाला बोलवलंय कशासाठी? आम्हाला एक प्रेझेंटेशन द्यायचं आहे. आम्ही काही मुद्दे यामध्ये घेतलेत, सगळे मुद्दे आम्हाला घेता आले नाहीत वेळेच्या अभावी. यामध्ये स्मशानभूमी जी सातारा रोडची आहे त्यामध्ये आम्हाला दाखवता आली नाही, पण त्याचं डेव्हलपमेंट आम्ही करणार आहोत. आज अंतर्गत रस्त्याच्या बाबतीमध्ये दीडशे कोटीचा आराखडा केला आहे. कुठली गल्ली बोळामध्ये कॉन्क्रीट पडलं नाही, विस्तारित भागामध्ये कॉन्क्रीट पडलं नाही, असं अजिबात होणार नाही. प्रभाग क्रमांक दहा सगळी नवीन लोक राहायला आलेत. प्रभाग क्रमांक आठचा पलीकडचा भाग, प्रभाग क्रमांक सातच्या वाड्या वस्त्या, प्रभाग क्रमांक सहाच्या वाड्या वस्त्या, प्रभाग क्रमांक एक मधला पलीकडचा भाग, प्रभाग क्रमांक दोन मधला भाग आणि प्रभाग क्रमांक अकराचा पलीकडचा भाग, या सगळ्या ठिकाणी कॉन्क्रीट रस्ते देण्यासाठीचा आराखडा आम्ही तयार केला आहे. जास्तीचं मी बोलत नाही, आणखी आपल्या सभा होणार आहे, पण तुम्हाला माझी विनंती आहे.